आज आपण मेथीचे पराठे बनवतोय. हे पराठे सॉफ्ट आणि अगदी खुसखुशीत तयार होतात. सकाळच्या नाश्त्यासाठी, टिफिनसाठी किंवा प्रवासासाठी सुद्धा बनवू शकताय. दोन ते तीन दिवस व्यवस्थित टिकतात, अजिबात खराब होत नाहीत. रेसिपीला पटकन सुरुवात करूयात. त्यासाठी इथे मी चार पाच हिरव्या मिरच्या, एक इंच आल्याचा तुकडा, दहा बारा लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा टीस्पून इतकं जिरं घेतले. हे सर्व मिक्सरच्या भांड्यात काढायचं आणि याचं बिना पाणी घालता असं जाडसर वाटण तयार करून घ्यायचं आहे. आता इथं एक जुडी मी मेथीची पानं स्वच्छ धुवून निवडून घेतलेली आहेत. मुठभर कोथिंबीर सुद्धा घेतलेली आहे. ही मेथी आणि कोथिंबीर आपल्याला बारीक करून घ्यायची आहे. तर मेथी आणि कोथिंबीर मी बारीक अशी कट करून घेतलेली आहे. परातीमध्ये मी दोन कप गव्हाचं पीठ घेतलं. याच्यामध्ये पोहे खायच्या चमच्याने तीन चमचे बेसन घातलं. बेसनामुळे पराठे छान खुसखुशीत तयार व्हायला मदत होते. आता घालूयात मसाले. तर त्यामध्ये घातले मी चवीपुरतं मीठ, बेडगी मिरची पावडर घातली रंगासाठी, याने रंग खूप छान येतो. जाडसर कुटलेले धने पावडर घातले चमच्यावर, एक चमच्यावर तीळ घातले, यामुळे पराठे अगदी खमंग तयार होतात. पाव चमचा हळद, पाव चमचा ओवा असा हातावर चुरून घालायचा, म्हणजे त्याचा स्वाद सर्व पराठ्यांमध्ये अगदी व्यवस्थित उतरला जातो. आता इथं मी दोन ते तीन चमचे इतकं दही घातलेलं आहे. दह्यामुळे पराठे जास्त वेळ सॉफ्ट राहण्यास मदत होते. तयार केलेले लसूण, मिरची, आलं याचं वाटण घातलं आणि एक चमचाभर तेलाचं मोहन घातलं. आता हे मोहन या पिठाला चांगलं चोळून चोळून लावून घ्यायचं, म्हणजे सर्व मसाले पिठामध्ये चांगले एकजीव करून घ्यायचे, चांगले मिक्स करून घ्यायचं. हे सर्व चांगलं मिक्स झाले की कट केलेली मेथी आणि कोथिंबीर घालायची आणि पुन्हा हे सर्व चांगलं एकजीव करून घ्यायचं, चांगलं मिक्स करून घ्यायचं. अगोदरच याच्यामध्ये पाणी घालायचं नाही, कारण दही, कोथिंबीर, मेथी यामध्ये थोडासा ओलावा असतो, त्यामुळे हे सर्व चांगलं मिक्स करून घ्यायचं, नंतरच पाण्याचा वापर करायचा. थोडं थोडंसं पाणी घालायचं आणि पीठ आपल्याला चांगलं मळून घ्यायचं आहे. खूप घट्ट किंवा सैलसर असं पीठ मळून घ्यायचं नाही. त्याप्रमाणे हे पीठ मळून घेतलेलं आहे. आता याच्यावर थोडंसं तेल लावून पुन्हा हे चांगलं मिनिटभर मळून घ्यायचं. चांगलं मळून मळून पीठ घेतलं की मग याच्यावर झाकण ठेवायचं आणि कमीत कमी वीस ते पंचवीस मिनिटं किंवा अर्ध्या तासासाठी हे मुरत ठेवायचं. अर्ध्या तासाने पीठ चांगलं व्यवस्थित मुरलेलं आहे. पुन्हा एकदा याला चांगलं मळून घेतलं. आता ज्या आकाराचा तुम्हाला पराठा हवा आहे त्या अंदाजाने पिठाचा एक गोळा काढून घ्यायचा. कोरड्या पिठीमध्ये पिठाचा गोळा बुडवून नंतर आपण लाटून घेणार आहोत. तर मी आज चौकोनी पराठा बनवणार आहे. थोडासा पराठा लाटून झाला की मग याच्यावर तेलाचा हात लावायचा, सुकं पीठ भुरभुरायचं, नंतर मी दाखवते त्याप्रमाणे फोल्ड करायचे. तर चौकोनी आकाराचा गोळा बनवून घ्यायचा. आता तयार झालेला गोळा पुन्हा पिठामध्ये घोळवून नंतर लाटून घ्यायचा आहे. तर कडेनी अजिबात जाड ठेवायचा नाही, व्यवस्थित असा पराठा लाटून घ्यायचा आहे. तर हा आपला पराठा अगदी छान असा तयार झालेला आहे, परफेक्ट. आता आपण हे पराठे भाजून घेऊया. तर इथं मी एक लोखंडी तवा गरम करायला ठेवलेला आहे, त्याच्यावर थोडं तेल लावलं आणि हा पराठा घातलेला आहे.
खालच्या बाजूनी पराठा व्यवस्थित शेकला की नंतर उलटवून घ्यायचा. वरच्या बाजूनी तेल लावून पुन्हा हा पराठा पलटून चांगला दोन्ही बाजूनी खरपूस भाजून घ्यायचा. पराठे भाजून झाल्यानंतर असे जाळीवर काढून ठेवायचे, म्हणजे याच्यातील वाफ सुटून पराठ्यांना पाणी सुटणार नाही. बाकीचे पराठेसुद्धा आपण याचप्रमाणे बनवणार आहोत. तर अतिशय साध्या सोप्या पद्धतीने मस्त खुसखुशीत आपले हे पराठे तयार झालेले आहे. तुम्ही नाश्त्यासाठी, टिफिनसाठी मुलांना देऊ शकता. कशी वाटली आजची रेसिपी? आवडली असेल तर अवश्य ट्राय करा. पुन्हा भेटूयात नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद.